जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अर्थात CTET संदर्भात जी काही परीक्षा झाली होती तर त्या संदर्भात बघा इथं डिसेंबरला झालेली परीक्षेसंदर्भात CTET परीक्षेचं ॲन्सर की सध्या आलेली आहे. तर ह्या ॲन्सर की संदर्भात बघा तुम्हाला जे काही ॲन्सर की असेल तर ती 1 तारखेपासून म्हणजे आताच्या तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत सध्या बघा उपलब्ध असणार आहे. तर ह्या संपूर्ण जे काही ॲन्सर की होत्या तर त्या ॲन्सर की आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघा तुम्हाला डाउनलोड करून सध्या टाकण्यात आलेल्या आहे. तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. मी लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तसंच जी काही वेबसाईट दिलेली आहे ऑफिशियल वेबसाईट ctet.nic.in, तर ह्यावर देखील तुम्ही सध्या बघा स्वतःचं लॉग इन करून तुम्ही बघू शकता. तर सध्या महत्त्वाचं या ठिकाणी गुड न्यूज होती. तर ह्या ठिकाणी ज्यांचं 14 तारखेला आणि 15 तारखेला ज्यांची परीक्षा झालेली होती तर त्यांनी अवश्य चेक करा. आणि त्याच्यामध्ये सध्या बघा तुम्हाला आक्षेप जर नोंदवायचा असेल तर तो आक्षेप नोंदवण्यासंदर्भात ह्या ठिकाणी जे काही डेट देण्यात आली 1 तारखेपासून 1/1/2025 ते 5/1/2025 पर्यंत रात्री बघा 12 वाजेपर्यंत सध्या ही जी काही वेबसाईट देण्यात आली आहे ctet.nic.in याच्यावर सध्या बघा आपण चुनौती प्रदान कर सकते, म्हणजे जी काही आक्षेप असेल तर ते आक्षेप सध्या तुम्ही इथं देऊ शकता. तर ह्याच्यासाठी एका प्रश्नासाठी आक्षेपाला ह्या ठिकाणी बघा 1000 रुपये सध्या ऑनलाईन जी काही फी असणार आहे तर ती ऑनलाईन फी असणार आहे. तर तुम्ही जर आक्षेप जर घेत असाल तर ऑथेंटिक सध्या बघा पुरावा नोंदवा. जर तुमचं दिलेलं उत्तर आणि संबंधित सीटेटमध्ये जे काही ॲन्सर कीमध्ये आलेलं उत्तर ह्याच्यामध्ये तफावत असेल आणि तुम्ही त्याला चॅलेंज जर करत असाल तर त्याच्यासाठी बघा तुम्हाला प्रतिप्रश्न 1000 रुपये सध्या ह्या ठिकाणी भरावं पडेल. मग हे जे 1000 रुपये आहे तर ते स्वतःच्या जो काही खातं असेल, स्वतःचा नावाने जे खातं असेल तर त्याच्यामधूनच सध्या भरा, जेणेकरून तुमचा जर आक्षेप त्या ठिकाणी बघा खरा जर ठरला तर जे काही 1000 रुपये आहे तर ते 1000 रुपये तुम्हाला सध्या ह्या ठिकाणी रिफंड ह्या ठिकाणी होणार आहे, बरोबर. परंतु जर तुमचा आक्षेप जर चुकीचा ठरला तर 1000 रुपये सध्या बघा तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. तर हे देखील लक्षात असू द्या. तर सध्या जे काही 1 ते 5 तारखेपर्यंत आक्षेप नोंदवायचा आहे, तर ज्यांचा सध्या प्रश्नामध्ये तफावत असेल, आन्सर कीमध्ये सध्या बघा तफावत असेल तर ऑथेंटिक पुरावा सध्या त्या ठिकाणी जोडा आणि संबंधित लिंकवरनं लॉग इन करून तुम्ही आक्षेप हा नोंदवू शकता. तर सध्या तरी हे एक महत्त्वाची गुड न्यूज होती. तर ज्यांचं लॉग इन नाही होत असेल तर त्यांच्यासाठी ॲन्सर की जे आहे तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण अवेलेबल करून दिले आहे. तर टेलिग्राम चॅनलला ह्या ठिकाणी भेट द्या, जेणेकरून तुम्हाला ॲन्सर की 14 डिसेंबर आणि 15 डिसेंबरला ज्यांची परीक्षा झाली होती त्यांची सध्या बघा पेपर 1 असेल, पेपर 2 असेल तर त्यांच्या ॲन्सर की आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. तर ज्यांचं त्यांचं चेक करा, तुम्हाला किती मार्क पडले ते ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये बघा ह्या ठिकाणी तुम्ही कमेंट करू शकता. जे उमेदवार पास झाले असेल तर त्यांना आपल्या द गुरुजी चॅनलकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.